काय सांगू, दरवर्षी म्हणते वारीला जायचं, पण या संसाराने ना इतकं जकडून ठेवलंय मला की सुटता सुटना तो संसार. मग सासरे बुवा म्हणले, अगं बाई आता किती वर्ष झाले मी दरवर्षी जातोय, आता मला थकले मी, थकलोय मी, आता तुझी बारी झाली. पण काय करावा, घरात सोनं नाणं चांदी पैसा अडका आणि तो घेऊन चालायचा आणि हे म्हातारे माणसांच्या जीवावर सोडायचा, कसं सोडावं बाई या म्हाताऱ्या माणसाच्या.
अगं बाई, एकदा सोडून तर बघ.
पण काय करावं, सुटता सुटना ना, तरी पण निघते आता तुम्ही म्हणतायत म्हणून.
बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. माझं गठुड सांभाळा, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा.
अहो माझ्या गाठोड्यात आहे सोनं,
माझ्या गठुड्यात आहे सोनं.
अहो काय सांगू, एवढं मोठं सोनं ठेवलेलं आहे, घरात ठेवावं तर भीती वाटती, म्हणून सोबतच घेऊन जावं म्हणलं. पण माझ्या काही ध्यानात राहत नाही, त्याच्यामुळे मैत्रिणींनो मी हे गाठोडं घेतलेलं आहे सोबत, तुम्हाला सांभाळावं लागेल बरं का.
डोक्यावरून तर खाली देखील उतरवाना ते सोडना गाठुड, नुसतं गाठुड सांभाळा सांभाळा करती.
पण संसारच तसा आहे ना माझा, लय मोठा सांभाळलेला आहे, त्याच्यामुळं कसं वाटतंय.
आणि
बाई मी निघाले
पंढरीला, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. माझं गठुड सांभाळा, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गठुड सांभाळा. हो.
माझ्या गाठोड्यात आहे मोती,
माझ्या गाठुड्यात आहे मोती.
गाठोड्यात आहे, आणि मला नाही कशाची भीती, मला नाही कशाची भीती, कारण मी कुठे चालले? पंढरपूरला. सांभाळणारा तो विठ्ठल आहे, त्याच्यामुळे सोबतच घेऊन चालले. पण मैत्रिणींनो तुम्ही सांभाळायचं बरं का गाठोडं.
अगं खाली तर दे.
नको बाई, राहू द्या डोक्यावरच, बरं वाटतंय. बाई मी
निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला,
माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा.
हो, माझ्या गाठोड्यात आहे चांदी.
अगं बाई, चांदी पण घेऊन चालली काय बरोबर?
सगळंच घेऊन चालले, घरात ठेवावं.
अगं घरात ठेवायचं असतं थोडस, घर कशाला खाडाखुडा केलंय?
घरात विश्वासच नाही राहिला बाई, काय सांगू. माझ्या गाठोड्यात आहे चांदी
आणि ही लागली विठ्ठलाच्या नादी.
आणि मी लागले विठ्ठलाच्या नादी. त्याच्यामुळे आता संसार सोडून द्यायचा, सगळं सोडून. ते गाठोडं नाही बाई द्यायचं, गाठोडं सोबतच ठेवायचं. नाही नाही, मग त्याच्यातच जीव अडकलाय ना, सगळा संसार त्याच्यातच ठेवलाय, त्याच्यामुळं बाई मी
मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा.
पंढर जनार्दनी पंढरपुरात गेले, एका जनार्दनी
एका जनार्दनी पंढरीला गेले,
पंढरीला गेले,
आणि विठ्ठलाला समरस झाले.
विठ्ठलाला पाहून समरस झाले.
अहो तो सोहळा, काय तो सोहळा बघून बघून आहे ना माझ्या डोळ्याचे पारणे फिटले. माऊली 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 प्रत्येक ठिकाणी हा शब्द ऐकून ऐकून माझं देह भान सगळं हरवलं.
मग आता देशील का ती चांदी, सोनं, मोती?
हो हो हो, सगळं देऊन टाकते तुम्हाला. धर बाई, सांभाळा आता गठुडं. मी झाले मोकळी, संसारातूनच झाले, सगळ्यातूनच झाले. त्याच्यामुळेच म्हणते बाई मी
मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. माझं गाठोड सांभाळा, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा. बाई मी निघाले पंढरीला, माझं गाठोड सांभाळा.
राधा
कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण, राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण
गोपाल कृष्ण भगवान सद्गुरु श्री माई महाराज.
की जय. की जय.